हॅलो फ्रेंड, Maa Ki Rasoi मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला हे मिल्क ब्रेड आहे, तुम्ही साधी ब्रेड पण घेऊ शकता, आपली आपली आवड आहे. मिल्क ब्रेडने थोडे चांगले लागते जास्त, साधे ब्रेडचे एवढे चांगले लागत नाहीत. आता ह्याचे समोसे करायचे आहेत आपल्याला, ह्या मिल्क ब्रेडचे काटं काढायचे आणि त्याला पोळपाट बेलण्यावर लाटून घ्यायचं आणि त्रिकोणी करून त्याला समोसे तयार करायचे. आता हे काही उकडून घेतलेले बटाटे हे किसून घेतलेत बरं का मी, त्याच्यात लम्स येऊन एखादा सुद्धा म्हणून असे किसून घेतले. ते कांदे बारीक चिरून घेतले, ते <clears throat> कोथिंबीर आहे ह्याला चिरायचं आहे आता. आणि हो काही अद्रक लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट. आता आपल्याला ना इथं कढईमध्ये फोडणी द्यायचं आहे. तेल तेल तेल. आता ह्या कढईमध्ये ना कढई गरम व्हायली. आता ह्याच्यामध्ये ना आपल्याला फोडणी टाकायचं आहे. आता ह्या कढईमध्ये तेल टाकले बरं का मी, तेल गरम व्हायले. तुम्हाला हवंय तर त्याच्यामध्ये कढीपाला टाका, मी टाकणार नाही. आता हे तेल गरम व्हायले, आपल्याला अगोदर मोहरी टाकायची. हं, गरम झाले चांगलं तेल, थोडं जास्त टाकायची मोहरी आणि जिरे. हो का. आता हे मोहरी पूर्ण तडतडली की ह्याच्यामध्ये जिरे टाकायचे. मोहरीला चांगलं तडतडू द्यायचं. मोहरी जर चांगली नाही तडतडली तर फोडणी क कच्ची लागते, टेस्ट लागत नाही त्याच्यामध्ये. हो का. आपण आता आपण ह्याच्यामध्ये ना कांदे टाकू. थोडे कांदे भाजत आले की मग हिरवी मिरचीची पेस्ट टाकायची. हिरवी मिरची, लसूण, अद्रक पेस्ट टाकायची. ते आता टाकली तर सगळी जळून जाते कांदे भाजेपर्यंत. हवा असेल तर थोडं हिंग टाका, हिंगाची पण टेस्ट चांगली लागते बरं. आता हे चांगलं भाजून घेते. हे भाजत आलं की ह्याच्यामध्ये ना मी हे टाकते, कांद्या लसणाची पेस्ट टाकते. आणि ते टाकल्यानंतर मग मी ह्याच्यामध्ये हे बटाटा टाकते. आणि बटाटा टाकून चांगला शिजवून घ्यायचा बरं, म्हणजे ते भरण्यासारखं सारण व्हावं लागतं, नाहीतर ते पातळ झालं तर ब्रेड सगळा फुटून जाईल.
आता हे चांगलं भाजून घेते. भाजायला ह्याला उशीर लागणार आहे, दहा मिनिट लागणार आहे त्याला भाजायला. ह्याच्यामध्ये ना आपण मीठ टाकून भाजून घेऊ. मीठ टाकलं हे आपण लक्षात ठेवायचं बरं. आता ह्याच्यामध्ये सगळं टाकले बरं का. हे पावभाजी मसाला आहे, काळा मसाला आहे, हळद आहे, मीठ आहे ह्याच्यामध्ये टाकले. आणि हे हिरव्या मिरच्या आणि अद्रक टाकली. आता हे चांगले भाजून घेते ह्याच्यामध्ये. आणि बटाटे टाकले किसलेले बरं का. तुमच्याकडे असेल ती मसाला टाका, सब्जी मसाला टाका, पावभाजी मसाला टाका, छोले मसाले टाका, कोणताही मसाला टाकला तरी हे चांगलं होते बरं. तुम्हाला जसं तिखट टाकायचं तसं टाका. जास्त तिखट तुमच्याकडे खात असेल तर जास्त टाका, छोटी बेबी असेल तर तिखट कमी टाका. जास्त स्पायसी करू नका छोटी मुलं असले तर. आता ह्याला चांगलं मिक्स करायचं. थोडं आमचूर पावडर टाकायचं ह्याच्यामध्ये. मी घरी केलेले होममेड आमचूर पावडर आहे माझ्याकडे, हो का, घरी तयार केलेला आमचूर पावडर आहे. मी ते थोडंसं टाकणार आहे, चवीपुरतं टाकायचं, जास्त आंबट करायचं नाही. आता हे बघा ह्याच्यामध्ये कोथिंबीर टाकायची. कोथिंबीर पण आतमध्ये टाकायची म्हणजे चांगली मिक्स होती. आता हे गार झाल्यानंतर ह्याला तयार करायचे. तर आपण गरममध्ये तयार करायला गेलो तर हे सारण गार नाही झालं तर सगळे फुटतील ना ते. ब्रेड एवढी काय पक्का नसते ब्रेडचं एवढं. तुम्ही पोळीचे पण करू शकता. शिळी पोळी असली तर चतकोर चतकोर तुकडे करायचे त्याचे, त्याच्यामध्ये पाणी लावून हे भरायचं मऊ असली तर, आणि त्याला मैद्याने चिटकवून मैद्याच्या पेस्टमध्ये घालून वरून मका पोह्याचे असतात ना, कॉर्नफ्लॉवर असतात ना, ते ते दळ दळायचे मिक्सरमध्ये कच्चेच, आणि ते चिटकवून तळायचं. खूप छान होतं, टेस्टी होते. आता हे आपल्याला मीठ कसं आहे ते बघायचं आहे, का तर मीठ मी अगोदर टाकलं होतं. आता हे झाले पूर्ण. आता ह्याला ना गार व्हायला ठेवते मी. आता बघा हे सारण तयार झाले. मी ह्याच्यामध्ये साबूत शेंगदाणे टाकले, म्हणजे दाताखाली आले की चांगले लागतात ते खायला. आता हे मैदा आहे, ह्याच्यामध्ये मीठ टाकले थोडं आणि थोडा ओवा टाकलाय. आता ह्याच्या आपल्याला ना पेस्ट करायची त्याला लावायला. आणि हे मका पोहे घेतले तर आता हे मका पोहे मिक्सरमधून काढते आणि ते पेस्ट लावल्यानंतर मका पोहे लावून <clears throat> तळून घेते. आता हे बघा, हे मैद्याची पेस्ट केली ना, ह्याच्याने हे चिटकवून घेतलं. हो का, हे ह्याच्यामध्ये तुम्ही आईस्क्रीमच्या काड्या घालून इथून चिरून ते पॉपकॉर्नसारखं सुद्धा करू शकता बरं, पण माझ्याकडे आता नाही आहेत ते. हे असे चिटकवून घ्यायचे समोसे असल्यासारखं, आणि ह्याला भरायचं आणि हे बंद करायचं चिटकवून. आता हे तेल गरम व्हायले माझ्याकडं.
आता त्याच्यामध्ये ना ते भरायचं, अलीकडे थोडंसं त्याच्यामध्ये सारण चांगलं भरायचं, थोडंसं भरा, ज्यादा नाही भरायचं. आता ह्याला आला आपल्याला ह्या पेस्टनी परत चिटकवायचं, त्याला लावून बंद करून घ्यायचं ते. चांगलं बंद झालंय आता हे. आपण ह्याच्यामध्ये बुडवून पण तळू शकतो आणि नुसते पण. कमी घाल, कुठं
लई पातळ.
हां. आता हे बघा, आपण कणी ह्या पेस्टमध्ये बुडवून सुद्धा तळू शकतो. आता ह्याच्यामध्ये बुडवायचं आपल्याला, ह्याच्यामध्ये बुडवायचं, हे लावायचं, ह्याला चांगलं लावायचं हे पण. आता ह्याच्यामध्ये सोडायचं. तेल गरम झाले बरं का. एक दोन एक दोनच जास्त जास्त घ्यायचे नाहीत तळून, एक दोन एक दोन तळून घ्यायचे. थोडं बारीकवर करायचं, जास्त मोठ्यावर केलं तर ते खूप लाल होतील आणि खायला चांगले लागणार नाही. तुम्हाला नुसतं सुद्धा करून दाखवते एक, ह्याच्यामध्ये न घालता केलं तरी चालतंय बरं का. गॅस मीडियम करायचं, का तर ते तेल पिऊन घेईल ना, जास्त तेल पिल्यानंतर पण ते चांगले लागत नाही बरं का. लोक असेच समोसे भरायचे, छोटे छोटे मिनी समोसे. आमच्याकडे ब्रेड मोठा भेटत नाही, मोठा ब्रेड असल्यानंतर चांगलं होतंय. आणि ते बिना मिल्क ब्रेड भेटतंय मोठा, ते खायला एवढा टेस्टी लागत नाही. आता हे काही नुसतं तळून दाखवते तुम्हाला. हे दोन दोन्ही प्रकारे करू शकता बरं तुम्ही. बघा कसा तळायला, चांगला क्रीमी करायचा बरं का, एकदम चांगला गोल्डन करायचा. घे ना. हम्म आता हे छान छान झालंय बरं का तळून. आता हे ह्याला पेस्ट न लावता साधा तळून दाखवते मी तुम्हाला.
छान तळायला ठेवा बघा. न पेस्ट लावता पण छान होते बरं का ते, पण लवकर लवकर त्याला हे करावं लागते, नाही तर जास्त कडक होते ते, हो का, लाल होते जास्त. म्हणजे पुरच ते बघ भरत चार पाच बस खाऊन देणार का नुसता दे देतेस नुसतं खाऊन. किशी चोको लागायची को दिखाय तिची नाही एकदा, म्हणजे बस बीस बीस करा. आता हे का तळायलेत बघा, छान तळलेत बरं का. हे काढते बाजूला, लवकर तळलं जाते हे. दोन्ही प्रकारे तुम्ही करू शकता. हो का, हे असे झाले तर नाही का, हे लावलेलं असं झालं, क्रिस्पी होते जास्त. बघा हे असे छान होते बरं का समोसे, मिनी समोसे होते आणि छान होते, खुसखुशीत होते. मी ह्याला लावलेले नाही आहे, पेस्ट लावलेले नाही आहे आणि ते मका पोहे लावलेले नाहीत, ही मका पोहे लावलेले आहेत आणि हे नुसते तळलेले. तुम्हाला जर माझी ही मिनी समोसे ब्रेडपासून तयार केलेल्या मिनी समोस्याची रेसिपी आवडली असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली. तुम्ही कशाबरोबर खाऊ शकता बरं का, हिरव्या चटणीबरोबर खा, चिंचेच्या चटणीबरोबर खा, टोमॅटो सॉस बरोबर खा. चला तर मग आता आपण मिनी समोसे तयार करून घेऊ ब्रेडचे.